नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 15 फेब्रुवारी भागामध्ये हिरा म्हणते, आई तू असं कसं बोलली? भुवनेश्वरी मॅडममध्ये आणि माझ्यामध्ये काहीच फरक नाही. विद्या म्हणते, बरोबर बोलले. ती म्हणते, अगं त्या किती श्रीमंत आणि मी. विद्या म्हणते, इरा ए बाळा आता तरी मोठी हो. मी जे मुद्दे म्हणते ना ते वेगळे आणि तू म्हणतेस ना ते वेगळे. हिरा म्हणते, वेगळे कसे? विद्या म्हणते, भुवनेश्वरी मॅडम कशा आपल्या दबावाखाली ठेवण्यासाठी कुणाला न कुणाला धारेवर धरतात. स्वतःचा अंकुश कायम राहण्यासाठी इतरांनी त्यांच्या मताप्रमाणे वागायला हवं असं त्यांना सतत वाटत असतं. तसं तुझं आहे ना इरा, इतरांनी आपल्या म्हणण्याप्रमाणे वागावं असं तुला सतत वाटतं ना? हिरा म्हणते, त्यात वाईट काय आहे? अगं आई, भुवनेश्वरी मॅडम एवढा मोठा कारभार सांभाळतात, मग दबदबा ठेवायला नको का? अशा मुळूमुळू वागल्या तर त्यांचं कोण ऐकणार? आणि अगं तुला सांगते, खूप लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर आहे. विद्या म्हणते, इरा, आदर आणि भीती यामध्ये फरक असतो. तू जो आदर म्हणते ना ती भीती आहे. हिरा म्हणते, आई भुवनेश्वरी मॅडम खूप लोकांना मदत करतात, ज्यांना पैसे हवे त्यांना पैसे देतात, लोकांचे प्रॉब्लेम सोडवतात. विद्या म्हणते, हो का? मग घरातील प्रॉब्लेम का नाही सोडत गं? का त्यांच्या घरच्यांनी त्यांच्या दरबारात प्रश्न मांडल्यावर त्या सोडवणार आहेत? हिरा म्हणते, आई कुणाच्या घरात प्रॉब्लेम नसतात गं, पण प्रॉब्लेम घरातल्या घरात सॉल्व केले पाहिजे, असे चार चौघात चव्हाट्यावर नाही आणले पाहिजे. विद्या म्हणते, हेच हेच अक्षराचं म्हणणं होतं इरा. आता इरा घाबरते आणि तोंड लपवते आणि म्हणते, मी जी तक्रार केली ती ताईच्या भल्यासाठीच ना? आता इरा बरंच काही बोलून म्हणते, मी जी चूक केली ती काय ताई मला जन्मभर ऐकवणार का? विद्या म्हणते, जन्मभर नाही ऐकवणार पण जन्मभर भोगणार. दुर्गी म्हणते, ताई त्या मास्तरणीने तुझ्या विरोधात तक्रार केली, तिची एवढी हिंमत, आता आपण तिचा असा काही बँड वाजू ना की चार लोकात तिची उठबस झालीच नाही पाहिजे, अशी मी व्यवस्थाच केली ताई. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू असं काय केलं आम्हाला न विचारता? तुला किती वेळा सांगितलं आम्हाला न विचारता काही करायचं नाही. हे बघ, तुझ्यामुळे आमच्या प्लॅनवर जर पाणी फिरलं ना आम्ही डायरेक्ट तुला गावाकडं पाठवू. सांग आता काय उद्योग केले? दुर्गे म्हणते, ताई मी चांगला उद्योग केला. भुवनेश्वरी म्हणते, चांगला की वाईट ते आम्ही ठरवू, सांग आता पटकन. दुर्गे म्हणते, ताई मी लय मोठा खजिना आणला. भुवनेश्वरी म्हणते, खजिना? ती मोबाईल दाखवत म्हणते, हे बघ. आता भुवनेश्वरी बघतच राहते. इकडे इरा काय ऐकत नाही आणि विद्याशी खूप वाद घालते. अधिपती म्हणतो, ए ओंक्या तुझी कॅसेट बंद कर. ओंक्या म्हणतो, मग वहिनीशी बोल ना. अरे तुझ्या फोनची ते खूप वाट बघत असतील. अधिपती म्हणतो, तू माझा मित्र आहे की त्यांचा? ओंक्या म्हणतो, तुझा मित्र आणि त्यांचा भाऊ. तर म्हणतो, मग तुझ्या बहिणीला शहाणपण सांग, मला नको, मला कामं आहेत आणि तुला बी कामं आहेत, जरा लक्षात असू द्या. आमच्या प्रेमाचा जेवढा गुलकंद झाला ना तेवढा बाद झाला.
ते मुंबईवरून गुलकंदची ऑर्डर आली त्याचं काय झालं? ते गुलाबाचे कॅरेट आले त्याचं काय झालं? सगळी बॉम्ब रिपोर्ट नाही, नोंद नाही, काही नाही. ओंक्या म्हणतो 100 गुलाबाचे कॅरेट आले. तो म्हणतो हां आले, मग काय झालं? दूर कात पडले? त्याचं पुढं काय केलं का काहीच केलं नाही? ओंक्या म्हणतो हेच ना, तू कोणाचं काही ऐकूनच घेत नाही. वहिनीच्या बाबतीत पण हेच होतं. अधिपती म्हणतो ए बाबा, तू कामाच्या मध्ये त्यांचा विषय आणत जाऊ नको. ते रिपोर्ट दे पहिले मला. आणि त्या गुलाबाचं काय झालं? ओंक्या म्हणतो तेच सांगतो, त्या सगळ्या धुतल्या आणि सुकायला पण टाकल्या. तू कामाचं टेन्शन नको घेऊ, संसाराचं बघ. अधिपती म्हणतो तू आहे ना म्हणूनच टेन्शन आहे. ओंक्या म्हणतो तुला संसार महत्त्वाचा आहे की काम? अधिपती म्हणतो संसाराचं मलाच पडलं आहे, त्यासनी काहीच नाही. तो म्हणतो अधिपती हे बघ. अधिपती म्हणतो ए तू त्यांचं वकीलपत्र घेऊ नको, त्यांना काही वाटलं असतं ना मला भेटायला आल्या असत्या. हिरा म्हणते आई तुमचे संस्कार आहे ना माझ्यावर? विद्या म्हणते हो, पण कधीकधी तू आमचे संस्कार विसरतेस. हो ना, मी बरोबर बोलते ना, विसरते ना आमचे संस्कार? आता इराचा खाडकन चेहरा पडतो. ती म्हणते आई अगं असं काय बोलते, मी कधी विसरले तुमचे संस्कार? विद्या म्हणते इरा विसरली नसती ना तर अक्षराने घर सोडून चुकीचं पाऊल उचललं हे म्हटली नसती. हिरा म्हणते अगं मी असं कुठं म्हटले, मी फक्त म्हटले मी ताईच्या जागी असते तर काय केलं असतं? विद्या म्हणते म्हणजे तू चुकीचंच पाऊल उचललं असतं, म्हणजे आमचे संस्कार विसरली असती. विद्या म्हणते भुवनेश्वरी मॅडमने घरातील नाती जपली पाहिजे. हिरा म्हणते आई अगं बघ ना आता अधिपती जिजू त्यांचा काही सक्का मुलगा नाही तरी एवढी माया लावली, चारुहास सरांचं एवढं आजार पण काढलं, ते पण एकट्याने. दुर्गेश्वरी मॅडम आहेत, आजींची पण काळजी घेतात, अजून काय पाहिजे? त्या तर किती नाती जपतात. विद्या म्हणते बास, अजून? इरा म्हणते अजून काय? विद्या म्हणते इरा अजून कुठलीच नाती नाही? इरा म्हणते नाही. विद्या म्हणते अक्षराचं काय? अक्षराबरोबर त्यांचं कुठलंही नातं नाही का? इरा अगं बोल ना, त्यांनी आपल्या अक्षूला तुझ्या बहिणीला घराबाहेर काढलं तरी तुला त्यांचं पटतं, सगळं बरोबर वाटतं, तुला त्यांचा काय एवढा पुळका इरा? काय गं आहे ना? आता इरा घाबरते आणि बाजूला निघून जाते. बाब म्हणतात इरू तू कधी आलीस? इरा म्हणते आत्ताच. बाब म्हणतात काय विषय चालू होता? विद्या म्हणते भुवनेश्वरी. इरा म्हणते भडंग. बाब म्हणतात भुवनेश्वरी की भडंग? ओंक्या म्हणतो भावा भेट ना एकदा वहिनीला. तो म्हणतो अरे त्यासनी भेटायला आम्हाला काय आवडणार नाही का? आणि त्या इथं आल्या तर आम्ही काय भेटणार नाही का? पण आमचं एकतर्फी प्रेम, त्यांना काय पडले होय त्याचं? त्यांना करायच्यात कंप्लेंट. काही नाही रे ओंक्या, संसाराचं फक्त आम्हाला पडलं आहे, त्यांना काहीच नाही. त्यांना काही वाटलं असतं ना कंप्लेंट करायच्या पहिले एकदा विचारलं असतं, पण त्यांना काही पडलेलीच नाही आहे. ओंक्या म्हणतो पडलेली नसती तर त्या आल्याच नसत्या. तो म्हणतो ओंक्या तू बरा आहेस ना, कुठं आल्यात त्या?
ओंक्या म्हणतो, तिकडे बघ. तो त्याला फिरवतो आणि अक्षराची गाडी येत असते. आता अधिपती खूप खुश होतो आणि स्माईल करून बघत असतो, पण त्याला वाटतं हे स्वप्न आहे. तो ओंक्याकडे बघतो. ओंक्या म्हणतो, अरे खरंच आल्यात. आता अधिपतीला एवढा आनंद होतो. अक्षरा गाडीतून उतरते आणि त्याच्याकडे हसत बघत असते. दुर्गीच्या भन्नाट पुराव्यावर अक्षरा फिरवणार पाणी हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.